संत सेवालाल महाराज बंजारा तथा लमाण तांडा समृद्धी योजनेची जिल्हास्तरीय आढावा बैठक जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न. संत सेवालाल महाराज बंजारा तथा लमाण तांडा समृद्धी योजनेची जिल्हास्तरीय आढावा बैठक जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी परभणीचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, तालुका निरीक्षक, भूमी अभिलेख आदीसह समितीचे सदस्य श्री दशरथ प्रभाकर राठोड, श्रीमती नंदाताई गोपीनाथ राठोड उपस्थित होते. यावेळी उपस्थित सदस्य दशरथ राठोड यांनी जिल्ह्यातील विकास कामाबद्दल आणि जिल्ह्यातील तांड्यांना भेट देऊन तांड्याचा आराखडा कशाप्रकारे भरून घेतला, डोंगरदऱ्यात राहणाऱ्या बंजारा समाजाला तांड्यांना आजपर्यंत रस्ता देखील उपलब्ध नसल्याने तांड्यापासून ते रस्त्यापर्यंत पाच किलोमीटर अंतरापर्यंत रस्ता कशाप्रकारे आणता येईल, अशी जिल्हाधिकारी साहेबासोबत सविस्तर चर्चा केली. सोबतच परभणी जिल्ह्यातील दोनशे त्रेसष्ट तांड्यामधून ज्या तांड्यामध्ये सातशे पेक्षा जास्त लोकसंख्या आहे, अशा तांड्याला महसूल दर्जा व नवीन ग्रामपंचायत स्थापन करण्याचे जिल्हाधिकारी साहेबांनी आदेश दिले. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.